साई जनसेवा पॅनलचा जोरदार प्रचार सुरू असून श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे माजी चेअरमन प्रताप कोते, यादवराव कोते यांसह उमेदवार सभासदांच्या गाठीभेटी घेत आहेत. दरम्यान मागील काळात आपण संस्थेचं उत्पन्न वाढवले असून कोरोना काळातही सभासदांसाठी योग्य त्या सुविधा संस्थेच्या माध्यमातून दिल्या आहेत. संस्थेचा विकास, संस्थेची वाढ आणि संस्थेची सुरक्षितता महत्त्वाची असून ही संस्था सुरक्षित कोणाच्या हातात राहील याबाबत सभासद नक्कीच योग्य निर्णय घेतील असं स्पष्ट केलंय. उमेदवार अरुण जाधव यांनी बोलताना सांगितले की सध्या असे झाले आहे की ज्याने चोरी केली तो सांगतो मी चोरी नाही केली आणि ज्याने रिश्वत घेऊन त्यांना सोडलं तो सांगतो आम्ही रिश्वत घेतली नाही. असा काही प्रकार सध्या चालू असल्याचं अरुण जाधव यांनी म्हटलंय.
माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब तसेच सर्वांचे लाडके खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली साई जनसेवा मंडळ या निवडणुकीला सामोरे जात आहे. आम्ही निवडणुकीच्या प्रचार प्रक्रियेमध्ये असताना मतदारांचा अतिशय उदंड असा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. हा प्रतिसाद बघून विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. त्यांनी उलटसुलट आरोप एकमेकांवर करण्याचं काम चालू केलेलं आहे. आरोप असं आहे, जो चोरी करतोय तोच सांगतो मी चोरी नाही केली आणि ज्याने रिश्वत घेऊन त्यांना सोडलं तो सांगतो आम्ही नाही रिश्वत घेतली. असा काही यांचा प्रकार चालू आहे. यांना म्हणजे सभासदांचं मला नाही वाटत त्यांना काही प्रतिसाद मिळत असेल, त्यामुळे ते एकमेकांवरच आरोप करत आहे. आमच्या पॅनलमध्ये सर्व सुज्ञ असे उमेदवार आहेत, सुशिक्षित उमेदवार आहेत, डॉक्टर आहेत, शिक्षक आहेत, असे सुशिक्षित उमेदवार आहेत. तर माझं सभासदांना आव्हान आहे, साई जन सेवा मंडळाच्या सर्व उमेदवारांना शिट्टी या चिन्हासमोर रबरी फुलीचा शिक्का देऊन प्रचंड बहुमतांनी विजयी करावे.
श्री साईबाबा संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक सन 2024 ते 2029चं प्रचाराचे कार्य चालू आहे. संस्थांचे जे मागील पंचवार्षिकमध्ये जे आम्ही चेअरमन संचालक मंडळ होतो, मागील संचालक मंडळाच्या काळामध्ये प्रथम वर्षी मला चेअरमनपदी काम करण्याची संधी मिळाली. प्रथम वर्षात संस्थेचं उत्पन्न वाढण्यासाठी मला माझ्या सर्व संचालक मंडळांनी साथ दिली. प्रथम वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात संस्थेला स्टॉल मिळाले. त्यासाठी स्टॉल मोठ्या प्रमाणात मिळाल्यामुळे आम्हाला संस्थेच्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणात भर टाकता आली. सोसायटीचे जसं जसं उत्पन्न वाढलं त्याप्रमाणे आम्ही सभासदांना जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न केला. तसेच संस्थेचे जे सभासद जे कर्मचारी आहेत, कर्मचाऱ्यांनाही आमच्या पूर्वीच्या बॉडीमध्ये जे पगार होते त्याच्यामध्ये आज 50%पेक्षा जास्त पगाराची वाढ झालेली आहे. सहावा वेतन आयोगही त्यांना लागू झालेला आहे. तसेच त्यांचे पुढील पगाराचे प्रश्नही आम्ही सोडवणार आहोत. तसेच जे आपले संस्थेचे जे स्टॉल आहेत, स्टॉलमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे आपल्या सर्वांनाच माहीत आहे की त्यानंतर कोरोनाचा काळ चालू झाला. कोरोनाच्या काळामध्ये कोणी कोणाला एक रुपयाही देत नव्हतं. तेव्हाच आमच्या संस्थेचे दरवाजे सर्व सभासद बंधूंसाठी उघडे होते. कोणालाही कर्जासाठी अडवलं नाही. आणि कोरोना काळातही संस्थेची दिवाळी, संस्थेचे जे उपक्रम आहे, संक्रांती वगैरे जे उपक्रम आहे, संक्रांत भेटवस्तूचे, ते सर्व उपक्रम आम्ही संचालक मंडळाने घेतले. म्हणजे केवळ आम्ही फक्त संस्थेचे उत्पन्न वाढल्यामुळे करू शकलो. तर आमचं याही याही आमच्या संचालक मंडळांचं तेच ध्येय आहे की संस्थेचं उत्पन्न जास्तीत जास्त कसं वाढेल आणि सभासदांना कसं देता येईल. संस्था जर स्थिर राहिली, संस्था वाढली तरच सभासदांच्या आशा अपेक्षा आम्हाला पूर्ण करता येईल. तर आम्हा सर्वांचं एकच ध्येय आहे, संस्थेचा विकास, संस्थेची वाढ आणि संस्थेची सुरक्षितता. तेव्हा सर्व सभासद बंधू भगिनींना नम्र विनंती आहे, संस्था सुरक्षित कोणाच्या हातात राहील याबाबत आपण येत्या निवडणुकीमध्ये निर्णय घ्यावा. सुरक्षित नियंत्रणाच्या सुरक्षित जे आहे संचालक मंडळ त्यांच्याच हातात संस्था द्यावी, याबाबत सर्व सभासदांना नम्र विनंती आहे. आणि आम्ही साई जनसेवा पॅनलच्या माध्यमातून शिट्टी या चिन्हाच्या आधारे निवडणूक लढत आहोत. दोन दोन जुने चेहरे आणि बाकी सर्व नवीन चेहरे आहेत. त्यामध्ये सर्व एज्युकेटेड आमचं सदस्य मंडळ आहेत. आणि लॉकडाऊन काळामध्ये जसं आपल्याला संस्थांनी 100% पेमेंट दिलं, काही ड्युटीवर होते, काही नव्हते, तसंच आम्ही आपल्या संस्थेचे जे कामगार आहेत त्यांनाही 50% उदरनिर्वाहासाठी पेमेंट दिलं. म्हणजे हे केवळ फक्त संस्थेचं उत्पन्न आम्ही वाढू शकलो त्यामुळे शक्य झालं. आणि कर्मचाऱ्यांना स्केल दिलं, कर्मचाऱ्यांच्या ज्या अडीअडचणी होत्या याबाबत सर्व सोसायटीचे सर्व कर्मचारी संतुष्ट आहेत. जे कर्मचारी आहेत, आम्ही एक क्रायटेरिया ठरवला की प्रत्येक ज्याला 10 वर्ष कंत्राटमध्ये होईल त्यांना आम्ही रोजंदारी घेतला. आम्ही कोणी वशिल्याचे कर्मचारी घेतले नाही, कोणी आमचे सगळे सोयरे घेतले नाही. परंतु जे आरोप होतात, हा ज्यांचे 10 वर्ष होईल त्यांनाच आम्ही स्केलवर घेतलंय. म्हणजे त्यांना आम्ही चांगलं स्थैर्य देण्याचं काम करतोय. तर संस्थेच्या सर्व संचालकांचा उद्देश एकच आहे, संस्थेची सुरक्षितता आणि संस्थेची वाढ. तरी सर्व सभासदांना विनंती की येत्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये साई जनसेवा पॅनलच्या शिट्टी या चिन्हावर रबरी फुलीचा शिक्का मारून सर्व उमेदवारांना बहुमताने निवडून द्यावे आणि संस्था सुरक्षित ठेवावी, ही सर्व सदस्यांच्या वतीने मी विनंती करतो.
महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री मान्य नामदार राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच नगर दक्षिण खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली साई जनसेवा पॅनल ह्या साई जनसेवा पॅनलचे जे अधिकृत उमेदवार आहेत त्यात दोन अनुभवी संचालक यांची उमेदवारी आहे आणि बाकीचे जे काही 15 उमेदवार आहेत जे नवखे आणि सुशिक्षित आणि सुज्ञ आहेत. तरी पण सगळं सभासदांनी, मतदारांनी ह्या गोष्टीचा विचार करावा. संस्थेचा विकास, संस्थेची विकास, संस्थेची उपयुक्तता, संस्थेची सुरक्षितता कशी राहील आणि संस्था कशी पुढे प्रगतीकडे वाटचाल करेल, तर ते ह्या दृष्टीने सगळ्या मतदारांनी ह्या साई जनसेवा पॅनलचा विचार करून प्रत्येक उमेदवाराच्या चिन्हासमोर रबरी फुलीचा शिक्का मारायचा.